नमस्कार, मी क्रांती. चला तर मग आजसुद्धा आपण एक उपवासाचीच रेसिपी बघूया आणि उद्यापासून आपले डेली व्लॉग येतील कंटिन्यू. तर आज बघूया आपण उपवासाच्या रेसिपीमध्ये काय बघतोय ते बघा. ते म्हणजे कच्च्या बटाट्यापासून थालीपीठ बनवायचं कसं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कसा वाटतो व्हिडिओ ती कमेंट करून कळवा. तर इथे बघू शकताय तुम्ही, मी बटाट्याच्या पिलरनी साल काढून घेतली 3 बटाट्याचे आणि ते पाण्यात ठेवले काळे पडू नये म्हणून. आणि त्यानंतर मग मोठ्या होल असलेली खिसणी घेतली आणि ते बटाटे सगळे खिसून घेतले छान असे. तर असा खीस पडतोय त्याचा, मोठे होल आहेत. असे सगळे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत आणि खिसलेले खीस जो पडला आहे तो पाण्यात ठेवायचा आहे, म्हणजे तो सुद्धा काळा पडणार नाही. काळा किंवा लाल सर सुद्धा कलर येतो, तुम्ही पाहिला असेल तर. तर पाण्यात ठेवायचा त्यासाठी आणि छान कडक पण होते आणि स्वच्छ राहते, काळा पडत नाही. तर पाण्यात ठेवला आणि आता तो छान असा धुवून घेऊया. 3 बटाट्याचा एवढा खीस पडलेला आहे आणि कच्चेच बटाटे आहेत, उकडलेले वगैरे नाहीत. आता त्यामधलं सगळं पाणी आपण काढलेलं आहे आणि पिळून घ्यायचा तो खीस, म्हणजे त्याला पाणी राहणार नाही. आणि बघू शकता तुम्ही पाण्यात ठेवल्यामुळं एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे खीस तो. तर या आषाढीला आपण कोणताही एक पदार्थ बनवू शकतो, जो तुम्हाला आवडेल तो, जो तुम्हाला इझी वाटेल. तर मी 3 उपवासाची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यापैकी तुम्हाला जो आवडेल, जो सोपा वाटेल ते करून पहा आणि तिन्ही पहा, ज्यामधली तुम्हाला आवडते ती करा आणि कशी झाले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आता त्यामध्ये आपण जो खीस करून घेतला आहे त्यामध्ये आपण हिरवी मिरची कट केलेली, शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर. जसं की मी सांगितलं कोणत्या भागामध्ये कोथिंबीर जिरं चालतं तर कुठे नाही चालत, पुण्याकडे चालतं त्यामुळं मला घातलं आहे मी. जर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही कोथिंबीर ही ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर मग भगरीचं पीठ, भगरीचंच म्हणजे वरईसुद्धा म्हणतात कुठे कुठे, तर ते भगरीचं पीठ घालायचं आहे. घरीच करून घेतलं आहे भगरीचं पीठसुद्धा. 2 चमचे दही घातलं आहे घट्ट, घरी बनवलेलं दहीसुद्धा आहे. तर आता हे छान आपण मिक्स करून घेऊया पाणी न घालता. जे बटाट्याचा खीस केलेला आहे त्याच्या मॉइश्चरने आपलं हे सगळं मिश्रण ओलं होईल, त्यामुळं पाणी घालायची गरज नाही, जरासुद्धा पाणी घालायचं नाही आपल्याला. न पाणी घालताच हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही उद्या आषाढी एकादशी निमित्त किंवा मग नवरात्रीमध्ये कोणत्याही उपवासासाठी ही रेसिपी करून बघू शकता. जेव्हा पण तुम्हाला उपवास असेल आणि असं वेगळं वेगळं असेल तर तुम्ही नेहमीच <laughs> उपवास कराल अशी खात्री आहे माझी. कारण आपण असं वेगळं असेल तर आपल्यालासुद्धा अजून उत्साह येतो करायला पण खायला पण. त्यामुळं तर बघू शकता तुम्ही, मी एकही पाण्याचा न थेंब घालता छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याचे छान असे थालीपीठ तयार करून घेऊया. तुम्ही हातावरती पण करू शकता किंवा मग डायरेक्ट तव्यावरती सुद्धा ते छोटे छोटे थापून घेऊ शकता. जसं की मी एकदा पाठीमागे काकडीचे थालीपीठ दाखवले होते त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता इथे मी हाताला पाणी लावून त्याच्यावरती छोटे छोटे मला हवे आहेत तेवढ्या आकाराचे थालीपीठ करून घेते. तर या पद्धतीनेच दोन्ही हाताचा वापर करून सगळे थालीपीठ करून घ्यायचे आणि प्लेटमध्ये ठेवायचे. तर 2-3 झाल्यानंतर भाजून घ्यायचे. आता गोळा बघू शकता तुम्ही मी केवढा घेतला आहे थालीपीठ करण्यासाठी. सगळे थालीपीठ एकाच साईजचे करते. असेच याच पद्धतीने सगळे थालीपीठ करून घेतले आणि एकदम छान व्हायला लागलेत. जसं की मी सांगितलं तसं तुम्ही तव्यावर पण ट्राय करू शकता. आता इथे गॅसवरती मी एक नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे, जो की आपण डोशासाठी वापरतो. तर तो तवा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतलं आणि त्यावरती मग बनवून घेतलेले थालीपीठ ठेवले. तर एका वेळी 3-3 या पद्धतीने मी भाजून घेते सगळे. त्याच्यावरती तेल सोडलं छान असं आणि 2 मिनिटं छान भाजून घेतली खालची बाजू. आणि आत्ता आपण बघूया खालची बाजू कशी भाजली ती. तर याच्यावरती सुद्धा आपण तव्यावरती सुद्धा थापलं तरीसुद्धा एकदम बेस्ट होईल. तर तसंसुद्धा केलं तरी चालेल. आत्ता बघू शकता तुम्ही किती छान अशी बाजू खालच्या बाजूने भाजलेली आहे. तर तिन्ही थालीपीठं एकदम सुरेख दिसायला लागलेत, कलर तर एकदम अप्रतिम आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे थालीपीठं तुम्ही शेंगदाण्याची आमटी म्हणजे कुटाची आमटी, परत दही आणि किंवा मग ओल्या नारळाची उपवासाला चालणारी चटणी याच्यासोबत तुम्ही थालीपीठ खाऊ शकता. हे अप्रतिम लागतं एकदम. तर आता मी दह्यासोबत वगैरे खाणार आहे हे शेंगदाण्याची आमटी नाही, दही आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे याच्यासाठी. तर आता हे छान असं भाजून घेतलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर माझे सगळे थालीपीठं या पद्धतीने बनवून घेतले. तर बघू शकता एक उत्तम झालेले आहेत. तर इथे दही घेतलेलं आहे आणि थालीपीठंसुद्धा बनवून घेतलेली आहेत. काय सुरेख झालेले आहेत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. उद्यापासून डेली ब्लॉग्स येतील.